नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साडीला किंवा ओढणीला त्याच कापडाचे गोंडे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. ही वन पीसची ओढणी आहे आणि मी इथे जॉईन करून ती तयार केलेली आहे. एकच मीटर कापड होता तर ते सेंटरमध्ये आणि साईडला काठसुद्धा जॉईन करून मी ही ओढणी तयार केलेली आहे वन पीसवरची. आता इथे मला गोंडे तयार करायचे आहेत, तर ह्याच कापडाचे आपल्याला गोंडे तयार करायचे आहेत. ते कसे करायचे ते बघूया. सुरुवातीला इथे दाखवल्याप्रमाणे हा असा कट द्यायचा आहे, म्हणजे कट करायचा आहे, थोडंसं अगदी बारीक इथे कट करायचा आहे. आता काय करायचं, इथून हे असे धागे काढायला सुरुवात करायची. हे धागे जर नाही निघाले तर असं दोन्ही बाजूने कपडा थोडासा खेचला की सहज धागे दिसतात, ते तिथून खेचता येतो आपल्याला धागा. हे असं कपडा थोडासा दोन्ही बाजूला असा खेचला की मध्ये बरोबर तो धागा आपल्याला मधला धागा खेचता येतो. अशा प्रकारे हे धागा खेचून इथे सगळे धागे जे आहेत ते असे सुट्टे करून घ्यायचे आहेत ह्याप्रमाणे. आता हे जे काठ आहेत तिथे थोडासा प्रॉब्लेम येतो. आता मधला जो पोर्शन आहे इथे बारीक कपडा असतो म्हणून इथले धागे सहज निघतात. हे काठ जरा जाड असतात तिथे फक्त त्रास होतो काढायला, बाकी इथले जे धागे आहेत ते सहज असे पटकन निघतात आणि संपूर्ण निघतात. काठांमध्ये जेव्हा आपण इथून धागे काढतो ते मध्ये मध्ये तुटतात, तर जिथे तुटला असेल तिथे ना कापड दोन्ही बाजूंनी असा खेचायचा आणि बरोबर मग तो मोकळा धागा दिसतो आपल्याला. असा कापड खेचला की बरोबर तिथे धागा दिसतो आणि मग तो खेचून आपण बाहेर काढू शकतो. अशा प्रकारे हे आपल्याला जेवढे लांबीचे गोंडे पाहिजे असतील तिथेपर्यंत हे धागे असे मोकळे करून घ्यायचे आहेत संपूर्ण याचे काठांचे. आता इथे हे असे दाखवल्याप्रमाणे हे धागे खेचायचे. एक धागा खेचला की बरोबर निघतो तो. फक्त काठ जे असतात ते जाड असतात म्हणून तिथे धागे काढताना तुटतात ते, म्हणून जिथे तुटले की तिथे दोन्ही बाजूंनी कपडा खेचायचा आणि मग बरोबर तुटलेला धागा दिसतो आपल्याला आणि मग तो खेचायचा. आता इथे हे संपूर्ण धागे मी आता मोकळे करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथे हे असे धागे मी काढून घेत आहे. हा असा कापड खेचला की बरोबर हा धागा आपल्याला असा मोकळा दिसतो, मग खेचायला सोपं जातं. हे असे संपूर्ण धागे हे असे खेचायचे, काढून घ्यायचे आहेत ह्याप्रमाणे.
मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही, तर प्लीज असं न करता व्हिडिओला लाईक करत जा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला इथे जेवढे लांबीचे गोंडे बनवायचे असतील तिथेपर्यंत तुम्ही हे धागे मोकळे करून घ्यायचे आहेत, सुट्टे करून घ्यायचे आहेत. आता मी इथे हे इथेपर्यंत धागे हे काढून घेतलेले आहेत. आता इथे ह्या ओढणीला मी इथे जॉईंट घेतला होता म्हणून इथे हे जे शिलाई मार्जिन आहे ते कट करणार आहे. तुम्ही जर साडीला गोंडे तयार करत असाल तर तुम्हाला इथे हे असं कट करायची गरज येणार नाही. इथे जॉईंट होता म्हणून ते शिलाई मार्जिनचं कापड मला इथे कट करावं लागलं आहे. आता त्यानंतर जसे आपण इकडे धागे काढलेत तसेच ह्या काठाचे सुद्धा हे संपूर्ण धागे काढायचे आहेत. इथे जेवढे काढलेले आहेत साईडला त्याच्याच लेवलपर्यंत हे धागे मोकळे करून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असे मोकळे करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कंगव्याच्या मदतीने सुद्धा हे असे धागे काढू शकतात. कंगव्याने हे असं केलं की बरोबर हे धागे असे निघतात, ओढता येतात, ते सहज पटकन निघतात. हे असं कंगव्याच्या मदतीने ही धागे हे पटापट निघतात. हे असे खेचले की बरोबर हे निघतात. आता हे जे धागे आहेत ते साईडला जिथेपर्यंत धागे काढलेले आहेत त्या लेवलपर्यंत ह्या काठांचे धागे सुट्टे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग आता याचे गोंडे कसे तयार करायचे ते बघूया. आता मला इथे अजून थोडेसे धागे काढावेसे वाटलेत, कारण ते छोटे झाले असते गोंडे, म्हणून मी अजून थोडेसे धागे हे इथे काढून घेत आहे. आपल्याला इथे जेवढी गाठ हाताने सहज इझी आपण गाठ मारू शकतो एवढ्या लांबीचे हे धागे काढायचे आहेत. आता मी इथे हे संपूर्ण धागे मोकळे करून सुट्टे करून घेतलेले आहेत. ह्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे गोंडे कसे तयार करायचे ते बघा. थोडेसे धागे घ्यायचे हातात, पीळ करायचा आहे त्यांचा धाग्याचा बोटांच्या मदतीने आणि मग ही अशी सिंपल फक्त गाठ मारायची आहे. ह्या पद्धतीने हे संपूर्ण गोंडे तयार करून घ्यायचे आहेत. थोडे थोडे धागे हे घ्यायचे आहेत आणि बोटांच्या मदतीने हे पीळ करून मग गाठ मारायची आहे. तुम्ही असंच जर गाठ मारली तर ते धागे असे मोकळे मोकळे होतात, गाठ बसत नाही त्याला नीट आणि गुंता होतो. म्हणून आधी पीळ करायचा आहे. ह्याच्यासाठी तुम्ही पाण्याचीही मदत घेऊ शकता. बोटांना थोडंसं पाणी लावून मग पीळ करून तुम्ही हे धाग्यांना गाठ मारून गोंडे तयार करू शकतात. आता हे इथे जे आहेत ते खूप बारीक असतात ते धागे, म्हणून कंगव्याच्या मदतीने तुम्ही हे असे साईडला करून मग त्यांचा पीळ करून इथे सिंपल अशी गाठ मारून गोंडे तयार करून घेऊ शकतात. दाखवल्याप्रमाणे हे असं बोटांच्या मदतीने असा पीळ करायचा आहे धाग्यांचा आणि मग गाठ मारायला घ्यायची आहे. ह्याप्रमाणे हे संपूर्ण गोंडे तयार करून घ्यायचे आहे. ह्याच पद्धतीने मी इकडे सुद्धा हे गोंडे तयार करून घेतलेले आहेत. वन पीसवरची ही ओढणी आहे, वन पीस शिवला आहे त्याच्यावरची ही ओढणी आहे. तुम्हाला ही गोंडे तयार करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.